नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र रोहन जाधव आपले या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत बटाटा पिकामधील दुसरा स्प्रे कोणता घ्यावा याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज रोजी आपला बटाट्याचा प्लॉट हा दीड महिन्याचा झालेला आहे. यावर सध्या तरी कोणताही रोग नाहीये, पण सततच्या पडत असलेल्या धुक्यामुळे व दैवारामुळे या यावर आपण एक स्प्रे काढणार आहोत, ज्यामध्ये बुरशीनाशक म्हणून ॲक्रोबॅट हे बी एस एफ कंपनीचे बुरशीनाशक आपण घेणार आहोत. यामध्ये डायमिथोमार पन्नास टक्के डब्ल्यू पी हा घटक असतो. हे बुरशीनाशक आपल्याला एक ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे घ्यायचे आहेत, म्हणजेच वीस लिटरच्या पंपाला वीस ग्रॅम इतके घ्यायचे आहे. त्याला जोड स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणजेच एम पंचेचाळीस हे आपण घेणार आहोत. यामध्ये मँकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक असतो. हे आपण वीस लिटरच्या पंपाला चाळीस ग्रॅम इतके घेणार आहोत. त्याचबरोबर पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स व कोळेसाठी आपण सिजेंटा कंपनीचे पेगासस व मेटिगेट ही दोन कीटकनाशके घेणार आहोत. पेगाससमध्ये पन्नास टक्के डब्ल्यू पी हा घटक असतो.
डायफेनथ्युरॉन.
हे आपल्याला एक ते सव्वा ग्रॅम प्रति लिटर पाणी म्हणजेच पंचवीस ग्रॅम वीस लिटरच्या पंपाला आपल्याला घ्यायचे आहे. त्याचबरोबर मेटिगेट हे कोळीनाशक आपल्याला वीस लिटरच्या पंपाला चाळीस मिली इतके घ्यायचे आहे. त्याचबरोबर पानांमध्ये चांगली काळोखी व अबायोटिक बायोटिक स्ट्रेस निघून जाण्यासाठी आपण बायोविटा हे पी आय कंपनीचे सीवीड व मायक्रोन्युट्रिएंट मिक्स असलेले प्रोडक्ट वापरणार आहोत. याचे प्रमाण आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली इतके घ्यायचे आहे. त्याचबरोबर औषधांचे परिणामकारकता वाढवण्यासाठी व रिझल्ट वाढवण्यासाठी आपण इफको कंपनीचे शिगाटो हे ॲक्टिवेटर, स्प्रेडर आणि स्टिकर एकत्रित असलेले प्रोडक्ट आपल्याला वीस मिली वीस लिटरच्या पंपासाठी घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण बटाटा पिकाला दुसरी फवारणी घेणार आहोत. यामध्ये जर एखाद्या प्लॉटवर करपा आलेला असेल किंवा प्लॉटवर करपा येऊ नये म्हणून व बटाटा पीक हे निरोगी राहावे यासाठी आपण ही फवारणी काढणार आहोत. धन्यवाद.